श्री संत बाळूमामा बग्गा नंबर सतरा लहू कारभारी ही पालखी कानापुरीमध्ये आहे. पंढरपूर तालुक्यात कान्हापुरी गाव आहे आणि त्या कान्हापुरी गावात शिंदे शेतमालकाच्यात आहे. आज रविवार एकवीस एप्रिल, आपण पालखीमध्ये निघालेलो आहे आरतीला. बोला जय बाळूमामा. बोला बोला बाळूमामांच्या नावाने चांग भले, बाळूमामाच्या शेळ्या मेंढ्यांच्या नावाने चांग भले, जय बाळूमामा.
बाळूमामाच्या नावानं चांग भले, चांग भले, जय बाळूमामा.
बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भले, बाळूमामांच्या शेळ्या मेंढ्यांच्या नावानं चांग भले, जय बाळूमामा. श्री संत बाळूमामा बग्गा नंबर सतरा लहूदादा लेंगरे कारभारी ही पालखी कानापुरीमध्ये आहे आणि आपण पालखीमध्ये आरतीला जात असताना रस्त्याच्या कडेलाच योगा ही असा कडवळाचा पट्टा आहे. ज्या शेतकऱ्यांना दिलेला आहे त्यांच्याकडून आपण थोडी उर्वरित माहिती जाणून घेणार आहे. आणि अगदी असा चारा दिलेला आहे बघताना, एक नंबरचा चारा आहे, एक नंबर हिरवगार कडवळ आहे. आणि ह्या ठिकाणी लाल खंडाचे मालक प्रवीण सलगर ब प्रवीण सलगर पुळुजवाडीचं खांड मालक आहेत बघा. आणि त्यांची ही बकरी सतरा नंबर पालखीतली, ज्या शेतकऱ्यांनी ह्या मेंढी माऊलीला चारा दिलेला आहे, असं खूप उंचीचं हिरवगार कडवळाचा चारा सतरा नंबर पालखीतील प्रवीण सलगर या खांड मालकाला लाल खांडाला चारा दिलेला आहे भक्तांनो. ही त्या शेतमालकाचं असं घर आहे आणि रस्त्याच्याच कडेला मेंढी माऊलीला हिरवागार चारा दिलेला आहे भक्तांनो. आपण त्या शेतमालकाकडून माहिती थोडी जाणून घेणार आहे. आलेलो आहे आपण या ठिकाणी, शेतमालक पण आलेले आहेत. आपलं नाव सांगा, हे शेतमालक आहेत.
ईश्वर हिराचंद ईश्वर शिंदे.
हिरा हिराचंद ईश्वर शिंदे.
हिराचंद ईश्वर शिंदे.
कसं काय तुम्हाला चारा देऊ वाटला बकऱ्यांना?
काय आता त्यांच्या आशीर्वादानं आपल्याला काहीतर अं, आशीर्वादानं काहीतरी भेटल, त्यामुळे आपण चारा दिला.
बर, बघा भक्तांनो, मेंढी माऊलीला चारा दिल्यानं मेंढी माऊलीला चारा दिल्यानंतर मेंढी माऊली आपल्याला देईल या आतुरतेनं त्यांनी अगदी मन मोकळ्या मनानं या मेंढी माऊलीला चारा दिलेला आहे.
तीच देणार, तीच तीच आपल्याला देणार.
आणि हे खांडमालक आहे प्रवीण सलगर. प्रवीण सलगर, तुम्हाला चारा यांनी दिला, कस कस काय विषय?
एक नंबर.
एक नंबर चारा दिलाय. तर ते
बाळूमामांनी त्यांना दहा हाताने द्यावं, त्यांनी बकऱ्याला एका हाताने चारा दिला.
दहा बघा, खांड मालक सुद्धा म्हणतोय एका हाताने मेंढी माऊलीला चारा दिलाय, पण मामांना मी अशी विनंती केली की त्यांना दहा हाताने द्यावं.
छान चारा दिलेला आहे. प्रवीण सलगर पुळूजवाडीचे एक खांड मालक आहे. सेवा पण छान आहे त्याची. आणि विशेष करून ह्या शेतकऱ्यांनी मेंढी माऊलीला छान चारा दिलेला आहे भक्तानो. अगदी अशा अंतकरणानं दिलेला आहे की मेंढी माऊलीचा आपल्याला आशीर्वाद लागाव एवढी त्यांची इच्छा होती आणि ह्या हेतूतनं त्यांनी चारा दिलेला आहे. काय मामांचा विषय तुम्हाला बोलायचा असला तर बोला, अनुभव काय असला तर. मामांच्या आरतीला ही या बोला जय बाळूमामा.
हा या या. जय बाळू.
बाळूमामाच्या नावानं चांग भले.
चांग
तेव्हा या असा मेंढी माऊलीला चारा दिलेला आहे. छान मेंढी माऊली खाते. नक्की बरं का, ह्या मुक प्राण्याला तुम्ही चारा दिलेला आहे, तुम्हाला अनुभव येईल, काय टेन्शन नाही. पंढरपूर तालुक्यात कान्हापुरी गाव आहे आणि कान्हापुरी गावामध्ये हिराचंद ईश्वर शिंदे या सदभक्तानं या सतरा नंबर पालखीतील मेंढी माऊलीला असा चारा दिलेला आहे भक्तानो.
ईश्वर शिंदे.
बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भले.
बाळूमामाच्या नावानं चांग भले,
बाळूमामाच्या शेळ्या मेंढ्यांच्या नावानं
सांग.
चांग भले.
चांग भले. जय बाळूमामा.
जय बाळूमामा.
जय बाळूमामा.
असेच आपले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि बाळूमामाच्या आरती सर्व व्हिडिओ प्रवचन सर्व बघ्यातील पाहण्यासाठी विसरू नका. बोला जय बाळूमामा, जय जय बाळूमामा.
जय बाळूमामा. जय बाळूमामा. जय बाळूमामा.
लगेच सोड, काय टेन्शन.
माता जनत्यानं केला येडू विश्वासाचा घात. येडामाय राहुनी सोबत जनत्यानं केला येडू विश्वासाचा घात. आपल्याच सोडग येडामाय मला फरक बी देईना साथ. ए आपल्याच सोडग येडामाय मला फरक बी देईना साथ. समजून मी त्यांना जीव लावावा कितींदा, तोंडावरी गोड पाठीमाग करी निंदा. अगं येडाबाई समजून मी त्यांना जीव लावावा कितींदा, तोंडावरी गोड पाठीमाग करी निंदा. जिवारी लागला शब्द येडू झुरतोया माझ्या मी ग मन मनात. जिवारी लागला शब्द येडू झुरतोया माझ्या ग मन मनात. आपल्याच सोड ग येडा माय, मला पर कधी द्यायना आता साथ. ए, आपल्याच सोड ग येडा माय, मला पर कधी द्यायना आता साथ.
जय बाळूमामा, शुभम भवदादेश.
जय बाळूमामा.
जय बाळूमामा.